बालवयातच विद्यार्थ्यांना क्रिकेट खेळाचे धडे मिळणे गरजेचे आहे. यासाठी गेल्या सात वर्षांपासून बाळासाहेब पवार स्मृती करंडकाच्या माध्यमातून खेळाडूंना हक्काचे व्यासपीठ निर्माण झाले आहे. स्पर्धेच्या माध्यमातून खेळाडूंनी खेळाचे उत्कृष्ट प्रदर्शन केले असल्याने ते राज्य पातळीवर क्रिकेट खेळत आहेत, असे आमदार जगताप पवार म्हणाले. अहमदनगर जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या मान्यतेने आणि अंजनेय प्रतिष्ठान आयोजित बाळासाहेब पवार स्मृती करंडक जिल्हास्तरीय क्रिकेट स्पर्धेत चौदा वर्षे वयोगटात एस के क्रिकेट अकॅडमी आणि एकोणीस वर्षे वयोगटात समर्थ क्रिकेट अकॅडमी विजेता ठरल्याबद्दल आमदार संग्राम जगताप आणि उद्योजक नरेंद्र फिरोदिया यांच्या हस्ते क्रिकेट कप प्रदान करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. कपिल पवार यांनी आपल्या वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ स्पर्धेचे आयोजन करून आपल्या वडिलांना खेळाच्या माध्यमातून श्रद्धांजली वाहिली असल्याचेही यावेळी जगताप यांनी नमूद केले. यावेळी सी ए अशोक पितळे, प्राध्यापक माणिकराव विधाते, सुमतीलाल कोठारी, मुकेश मुळे, गौरव पितळे, क्रॉम्प्टन कंपनीचे deputy general manager Avinash Patil, Kapil Pawar, Nikhil Pawar, doctor Rahul Pawar, Devendra Joshi, Sujay Darekar, Prem Kamble, Ajay Kavitkar आदी उपस्थित होते. लेदर बॉल क्रिकेट स्पर्धेचा पहिला अंतिम सामना चौदा वर्षाखालील मुलांचा एस के क्रिकेट अकॅडमी संघाने हा सामना सात गडी राखून जिंकला आणि चौदा वर्षांखालील स्मृती करंडक पटकावला. यात सामनावीर म्हणून एस के क्रिकेट अकॅडमी संघाचा कुशल पाटील याची निवड झाली. स्पर्धेचा दुसरा अंतिम सामना एकोणीस वर्षाखालील मुलांच्या समर्थ क्रिकेट अकॅडमी विरुद्ध प्रियदर्शनी क्रिकेट अकॅडमी यांच्यात झाला. समर्थ क्रिकेट अकॅडमी संघाने हा सामना वीस धावांनी जिंकून एकोणीस वर्षाखालील करंडक पटकावला. या सामन्यात सामनावीर म्हणून समर्थ क्रिकेट अकॅडमी संघाचा महेश जायभाय याची निवड करण्यात आली. मुलींच्या प्रदर्शनीय सामन्यातील woman of the match Swamini Belekar. चौदा वर्षाखालील स्पर्धेतील वैयक्तिक पारितोषिके: man of the series Abhay Kotkar, best bowler Abhiram Gosavi, best batsman Raghav Naik. एकोणीस वर्षाखालील स्पर्धेतील वैयक्तिक पारितोषिके: man of the series Ankush Prajapati, best bowler Prajwal Pandhare, best batsman Pranay Siswal.
कुठं चुकतंय किंवा क- कुठं कमी पडतंय हे त्याच्या लक्षामध्ये येत नाही. पण या स्पर्धेच्या माध्यमातून खरं तर एक चांगल्या प्रकारे एक चांगलं एक मैदान ह्या निमित्तानं खरं तर सर्व खेळाडूंना उपलब्ध होतं आणि कपिलजींनी पुढाकार घेतला. खरं तर जसं बाळासाहेब नेहमी पुढाकार घ्यायचे आणि क्रॉम्प्टन ट्रॉफी ही ओपनची असायची, पण कपिलजींनी पुढाकार घेतला आणि एक अंडर नाईन्टीनच्या हे सर्व खेळाडूंकरता एक चांगली एक खेळाची ही खरं तर एक पर्वणी ह्या निमित्तानं त्यांनी उपलब्ध केली आहे. कारण की आपण पाहतो की अगदी अंडर नाईन्टीन असतील, अंडर फिफ्टीन असतील, याचे मुलं जर यांना चांगल्या पद्धतीने आपण जर मार्गदर्शन करू शकलो, त्यांना चांगल्या प्रकारे त्यांचा सराव करून घेऊ शकलो, तर निश्चित त्यांना चांगल्या पद्धतीनं पुढच्या काळामध्ये त्यांचं एक चांगला एक स्वतःचा आत्मविश्वास हा वाढण्यामध्ये मदत होत असतील. आपण पाहतो की बरेच खेळाडू हे चांगले खेळत असतात, पण ज्यावेळेला मॅचेस असतात तर मॅचेसमध्ये ते कुठेतरी मागं पडतात, कारण त्यांच्यावरती एक प्रेशर वेगळा ऑटोमॅटिकली एक प्रत्येकाच्या मनामध्ये एक वेगळा प्रेशर निर्माण होतो आणि त्याच्या माध्यमातून तो खेळाडू कधीतरी कमकुवत होतो. असं अनेक वेळेला आपल्याला पाहायला मिळतं. जसं वर्गामध्ये आपण पाहतो सुनते का, एखादा मुलगा अभ्यासामध्ये लिहित असतो, तो फार हुशार असतो, त्याला डिस्टर्ब करणारे लोक भरपूर असतात, पण तो डिस्टर्ब होत नाही. पण त्याला एकदा आपण सांगितलं येऊन आता तू फळ्यावरती लिह किंवा सगळ्यांसमोर एकदा वर्गात पुढे येऊन जरा उत्तर दे तू, तर थोडा डग-, डगमगतो. आणि म्हणून तो डगमगला की त्याला ते मार्क कमी होतं. तसं ह्या खेळाचं असतं, ते आपल्या आपल्यामध्ये खेळत असतात, चांगलं असतं, पण एखाद्या ग्राउंडवरती गेलं, कॉम्पिटिशनमध्ये गेलं तर ऑटोमॅटिकली एक मनामध्ये दडपण तयार होतं. जसं आपण पाहतो की आपली भारताची टीम बाहेर देशामध्ये खेळताना आपल्याकडे खेळणं ह्याच्यामध्ये एक कॉन्फिडन्स लेवल थोडी जरा कमी जास्त होत असते. आणि मग तशाच पद्धतीनं ह्या सगळ्या लोकांना खरं तर बालपणापासून तयार करण्याचा प्रयत्न हा आपण सर्वांनी मंडळींनी पुढाकार घेऊन केला पाहिजे. आणि म्हणून कपिलजी एक वेगळी संकल्पना घेऊन आज कुठेतरी त्यांनी एक चांगल्या पद्धतीने मागच्या वर्षीपासून त्यांनी या अगदी अगदी अंडर नाईन्टीन असतील, अंडर फिफ्टीन असतील, या पोरांकरता बारकाईने लक्ष द्यायचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. आणि म्हणून आजचं खरं तर बाळासाहेबांचं आज ते जरी नसले तरी क्रिकेटवरचं प्रेम आपल्या सर्वांनाच ज्ञात आहे की इतकं एक वेगळं अफाट प्रेम क्रिकेटवरती त्या व्यक्तीचं होतं. आणि म्हणून त्यांनी सातत्याने कुठेतरी क्रिकेटबरोबर आपला नोकरी करत असताना एक क्रिकेटबद्दलचं प्रेम कधी कमी होऊ दिलं नाही, त्याच्यामध्ये कधी अंतर पडू दिलं नाही. आणि म्हणून त्याच्या माध्यमातूनच त्यांनी पहिली एखादी कंपनी असेल की कॉर्पोरेट सेक्टरमध्ये काम करते, पण त्याला कुठेतरी म्हणजे तयार करणं की आपल्याला क्रॉम्प्टन ट्रॉफी घ्यायची आणि त्याच्यातनं त्यांची मान्यता घ्यायची, हे तेवढं सोपं गोष्ट नव्हती. आणि अगदी ते पण म्हणजे आजच्यापेक्षा तीस पस्तीस वर्षापूर्वीची गोष्ट आहे. मग या त्या काळामध्ये खरं तर कुणी असं करू शकत नव्हतं, पण ते बाळासाहेबांच्या प्रयत्नाने खरं तर ती सुरुवात झाली. आणि म्हणून नगर जिल्ह्यामध्ये आता बऱ्याच ट्रॉफी होतात, पण त्यावेळेला फक्त आणि फक्त एकच ट्रॉफी असायची, क्रॉम्प्टन ट्रॉफी. आणि त्याचं कारण होतं कैलासवासी बाळासाहेब पवार. त्यामुळे ते विसरून हे आपल्याला चालणार नाही. आणि म्हणून आज कुठेतरी कपिलजींनी देखील पुढाकार घेतलाय आणि त्यांच्या परिवाराने देखील त्यांना एक चांगल्या प्रकारे या सगळ्यामध्ये मार्गदर्शन म्हणा, त्यांना हातभार म्हणा, हे लावण्याचं काम सगळेच मंडळी करत असतात. म्हणून आज या स्पर्धा खरं तर संपन्न असताना आपल्या उद्घाटन दिवशी त्यांची आठवण झाली, समारोपाला आठवण होती, पण सातत्याने कुठलीही स्पर्धा असली तर बाळासाहेबांचं नाव किंवा त्यांची आठवण हे निघाल्याशिवाय कधी राहत नाही. आणि म्हणून कुठेतरी आज त्यांच्या विचारानंच या स्पर्धेचं खरं तर नियोजन आपल्या सगळ्या मंडळींच्या पुढाकारातनं होतंय. आणि या सगळ्या माध्यमातून पुढच्या काळामध्ये हे सगळं काम अशाच पद्धतीने चालू राहील. वेळोवेळी जी काही सगळे मंडळी प्रयत्न करत असतील त्याच्याकरता देखील हा पाठपुरावा आपण सगळेजण मिळून पुढच्या काळामध्ये देखील करू. त्या दिवशी आपल्याकडून गेल्यानंतर आम्ही कपिलजी काही टुर्नामेंटचे दोन तीन टुर्नामेंटचं ओपनिंग केलं. आता इथे येण्या येण्या अगोदर आम्ही वाड्या पार्कमध्ये होतो, तिथं बक्षीस वितरण केलं का क्रिकेट टुर्नामेंटचं. आणि आता आम्ही सगळ्यांना सांगतो पितळे साहेब की आता तुम्ही सगळे मंडळी हे आता हे टेनिस बॉलचं खेळायचं बंद करा आणि लेदर बॉलवरती खेळलं पाहिजे. जरी पन्नास नाही आले, पाच आले, ते गर्दीपेक्षा दर्दी महत्त्वाचे असतात. त्याच्यामुळं कुठेतरी आम्ही देखील तेच देखील सांगितलं की आपल्याला महत्त्वाचे खेळाडू घडवणं आहे, कारण की आपण पाहतो की फ्लडलाईटचे मॅचेस घडवतात, त्या इतका खर्च होतो त्याला, पण ते टेनिस बॉल घेतला थोडा प्रॉब्लेम होतो, मग खेळाडू तयार होणार नाही. आणि म्हणून हे सगळं काम हे कुठेतरी चांगल्या पद्धतीनं ज्याला आपण ज्याला म्हणतो की स्पर्धाच्या रूपानं झालं पाहिजे. आणि म्हणून कुठेतरी या सगळ्या माध्यमातून आपण देखील पुढाकार जेवढा जास्त होईल तेवढा करण्याकरता आपण प्रयत्न करावा, अशीच या निमित्तानं खरं तर अपेक्षा व्यक्त करतो. या विजयी संघाचं मनपूर्वक अभिनंदन करतो. संपूर्ण पवार परिवार यांचा देखील खरं तर मी मनापासून त्यांचं प्रथमतः आभार व्यक्त करतो की खेळाडूंकरता तुम्ही जे काही परिश्रम घेताय याच्याबद्दल तुमचे विशेष खरं तर आभार व्यक्त करतो आणि त्यांचं पवार परिवाराने अशाच पद्धतीने पुढाकार घेऊन काम करत राहावं अशी सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. सर्वच खेळाडूंचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो आणि विशेषतः संदीपजी घोडके यांनी जे काही मैदान सुरू केलंय तर त्यांचंही खरं तर आपण सर्वांनी हे कौतुक करणं गरजेचं आहे की स्वतः परिश्रम करून एक चांगल्या पद्धतीने एक मैदान आज कुठेतरी ते करतायत, त्याबद्दल त्यांचेही मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा विजयी संघाचे अभिनंदन. धन्यवाद.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.